नाशिक शहरात मोठा गाजावाजा करून स्मार्ट सिटीचं काम सुरू करण्यात आले. या कामांबाबत अनेक दावे करण्यात आले होते, परंतु नुकत्याच झालेल्या पावसाने स्मार्ट सिटीच्या या कामांचे पितळ उघडे पडले आहे. जनतेच्या कररूपी पैशाने होत असलेली कामे कोणत्या उच्च दर्जाची आहेत असाच प्रश्न निर्माण होत आहे. आता हेच बघा, या ठिकाणी सुरू असलेले काम आणि येथील कामाचा दर्जा.
कसं आहे?
याच कामाचा दर्जा तपासण्यासाठी सरकारने एक समिती नेमून तपासणी करावी अशी मागणी नाशिककरांकडून केली जात आहे आणि स्मार्ट सिटीच्या कामांचे दावे फोल ठरताना दिसत आहेत. याबाबत स्मार्ट सिटीचे CEO काय भूमिका घेतात व काय कारवाई करतात हे नाशिककरांना जाणून घ्यायचं आहे. आणि स्मार्ट सिटीच्या कामांबाबत काही तक्रारी असल्यास त्याचे व्हिडिओ मी नाशिककर न्यूजला पाठवा, आम्ही नक्कीच याचा पाठपुरावा करू. किशोर गरड, Mi Nashikkar News, Nashik.